श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावणात भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. श्रावण हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही वेगळे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना कधीपासून सुरू होतोय, सोमवार कधी कधी आहे आणि श्रावण महिन्याचं महत्त्व काय आहे, श्रावण महिन्यात महादेवाला शिवामुठीचे महत्त्व काय आहे, श्रावण महिन्याचं महत्त्व, शिवामूठ तसेच महादेवाचे पूजन कसे करावे याविषयी आपण बघणार आहोत. तर महाराष्ट्रात श्रावण कधीपासून आहे? यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण हा महिना भगवान शिवाच्या दिवशी म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024पासून सुरू होईल आणि 3 सप्टेंबर 2024 रोजी संपेल. यंदा 5 श्रावणी सोमवार येत आहे. श्रावण महिन्यात मंगळागौर पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा यांसारखे सण उत्सव साजरे केले जात असल्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकराच्या उपासनेलाही विशेष महत्त्व आहे. तर श्रावणात एकूण 5 श्रावणी सोमवार आहेत. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू यांपैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजेच पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा एक क्रम असतो. तर पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024 रोजी आहे. या दिवशी शिवपूजन झाल्यानंतर तांदूळ शिवामूठ म्हणून व्हावे. तसेच दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024 रोजी आहे. या दिवशी महादेव शिवशंकराची पूजा झाल्यानंतर शिवामूठ म्हणून तीळ वाहावे. विशेष म्हणजे या दिवशी सोमप्रदोष आहे. तसेच तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे. या दिवशी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ म्हणून मूग वाहावे. आणि चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे. या दिवशी महादेव शिवशंकराची पूजा झाल्यानंतर शिवामूठ म्हणून जव वाहावे. पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी आहे. या दिवशी महादेव शिवशंकराची पूजा झाल्यानंतर शिवामूठ म्हणून सातू वाहावे.
मंगळवार 3 सप्टेंबर 2024 रोजी श्रावण महिना संपेल. श्रावणी सोमवारी महादेवाचे पूजन कसे करावे? तर सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरीच व्रत करण्याचा संकल्प करावा. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करावे. दिवसा फलाहार तसेच दूध घेऊ शकता. संकल्प घेतल्यानंतर शिवलिंगावर जल आणि गाईचे दूध अर्पण करावे. त्यानंतर फूल, तांदूळ, बेलाचे पान अर्पण करावे. या सर्व गोष्टी अर्पण करताना शिवमंत्र ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ श्रेष्ठ ठरते. या सोप्या पद्धतीने महादेवाची पूजा करा. नक्कीच तुम्हा सर्वांवर महादेवाची कृपा प्राप्त होईल. धन्यवाद.